दधि स्नानार्थं ते प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां।
स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम्। श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराय नमः.
दशायोगी दशामृतेन मलदोषनिवारणार्थं च गोदधि समर्पयामि.
दशामृतसारेण मलदोषनिवारणार्थं गोदध्या समर्पयामि.
ॐ तत्पुरुषमन्त्रमिदं
ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्.
रुद्र प्रचोदयात्.
तत्पुरुषमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि.
मन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि.
ॐ शुक् शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसि देवो वसविदो पुनात्तु छिद्रेण पवित्रेण वसो सूरस्य रश्मिभिः.
ब्रह्म हा मसि ज्योतिरसि तेजोमसि वसत्पुरेण पवित्रेण वसु सूरसरश्मि.
ॐ आद्यसुरानमहारम्.
तर आज आठशे पस्तीसावा श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा समाधी सोहळा आहे. सिद्धरामेश्वरांनी समाधीमध्ये जाऊन आठशे पस्तीस वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने हा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी पाडव्याच्या पाडव्यानंतर पाचव्या दिवशी साजरा होत असतो. अनेक भाविक अनेक भक्त भाविक या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि याचा लाभ घेतात. सांगायचं म्हटलं तर हा कार्यक्रम करण्याचा मागचा उद्देश, कार्यक्रम होण्याचा उद्देश की सिद्धरामेश्वरांनी समाधी घेऊन त्यांच्या वयाच्या एकशे एका वर्षी समाधी त्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. ते समाधीत आहेत असे पुराणामध्ये त्याचा उल्लेख आहे आणि ते पुन्हा येणार आहेत, पुन्हा ते येणार आहेत. या ठिकाणी तलाव आहे, तलावामध्ये एक पांढरा हत्ती निघेल आणि तो हत्ती जो पकडेल, जो बालक पकडेल तो मी असेन आणि तो नेऊन तो मल्लिकार्जुन मंदिरात बांधेल तो मी असेन, असं त्यांनी ते संकेत त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे, असं त्यांच्या पुराणामध्ये आहे. आता योग कधी आहे माहीत नाही त्यांचा बाहेर येण्याचा काय. आणि हा त्यांचा दिव्य अवतार लोकांच्या समोर लोकांना माहिती व्हावा, त्यांचा इतिहास लोकांना माहिती व्हावा या ठिकाणी, त्यासाठी हा कार्यक्रम करण्याचं एक प्रयोजन आहे, प्रयोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर बा सिद्धरामेश्वर श्रीशैलमला ज्यावेळेस गेले चालत मल्ल्याच्या ओढीनं, मल्ल्याच्या भेटीच्या ओढीनं, त्यावेळेस त्यांनी मल्ल्याला या ठिकाणी सोलापूरला आणलं. सोलापूरला आणल्यानंतर त्यांनी मग त्यांच्याकडनं वचन घेतलं सिद्धरामेश्वरांनी मल्ल्याकडून की मी तुम्ही इथं बारा महिने इथं सोलापूरमध्ये तुमचा वास असला पाहिजे. तर त्यांनी तसं वचन दिलेलं आहे. ते आता सध्या अकरा महिने श्रीशैल मल्लिकार्जुन या सोलापुरामध्ये वास असतं त्यांचा आणि एक महिना तिथं असतात ते श्री मल्लिकार्जुन, म्हणजे महाशिवरात्र ते गुढीपाडवा. महाशिवरात्रीला या ठिकाणी सोलापूरहून लोकं जातात आणि पहिली पूजा करून पाडव्याला पुन्हा मल्ल्याला या ठिकाणी घेऊन येतात. अशी ही एक प्रथा आहे सिद्धरामेश्वराच्या काळापासून. त्यासाठी हा कार्यक्रम आम्ही करत आहोत. मी सगळ्यांना आवाहन करतो, सक्त सब सर्व भक्तांना, सद्भक्तांना, सोलापूरकरांना त्यांनी या ठिकाणी सिद्धरामेश्वरांचं दर्शन घ्यावं आणि त्यांचा कृपाआशीर्वादाचा लाभ घ्यावा, असं मी सर्व सर्वांना आवाहन करतो अब्बू परिवारातर्फे.
श्री शिवयोगी समाधी दिन प्रित्यर्थ आज या सोलापूरवासी शिवयोगी सिद्धरामेश्वरांचे भक्त, सामाजिक संस्था यांच्या वतीने आज या शिवयोग समाधी दिन दिनी दोनशे एक्कावन्न महेश्वरांच्या द्वारे, त्यांच्या मुखद्वारे आज श्री रुद्राभिषेक, क्षीराभिषेक आणि योगमज्जनाभिषेक, अष्ट शिवसिद्धरामेश्वर अष्टोत्तर शतनामावली, महामंगल आरती अशा प्रकारे आज सर्व महिला मंडळांनी मिळून आणि महेश्वरांनी मिळून सामूहिकरित्या रुद्र पठण करून आज या शिवयोगी समाधी दिन दिवस पूजा संपन्न झालेली आहे. सर्व सद्भक्तांना एक आवाहन करतो की या शिवयोगी सिद्धरामेश्वरांचे दर्शन घेऊन, कृपाशीर्वाद घेऊन पुनीत व्हावे असे मी सदिच्छा व्यक्त करतो.